एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. अरे, हलू नका ना.
5 मिनिटं, 5 मिनिटं.
थांबा, थांबा, वरती बघा.
महायुतीचा, महायुतीचा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
महायुतीचा, महायुतीचा, महायुतीचा.
महायुतीचा.
भैरी भवानी मातेचा, भैरी भवानी मातेचा. महायुतीचा, महायुतीचा, महायुतीचा.
महायुतीचा प्रचाराचा नारळ आपलं सर्व तालुक्याचं ग्रामदैवत कालभैरव देवाच्या साक्षीनं या ठिकाणी महायुतीचा नारळ सर्व पक्षीय जे आमच्या युतीमध्ये आहेत त्यांच्या सर्व प्रमुखांच्या, कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहामध्ये पार पडलेला आहे. आणि आजपासून आता निवडणुकीपर्यंत आम्ही महायुती म्हणून एकजुटीने काम करणार आहोत, याची ग्वाही या ठिकाणी आम्ही सर्वजण देत आहोत. आणि महायुतीचा उमेदवार केंद्रामध्ये नरेंद्रजी मोदी पंतप्रधान व्हावेत ही देशाची गरज लक्षात घेता सर्वजण सर्वांचे मतभेद विसरून एकत्र येऊन या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने आमचे माजी मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री आणि आमचे महायुतीचे उमेदवार आदरणीय नारायणदादा राणे यांच्या प्रचारार्थ आम्ही सर्वजण आज सुरुवात करत आहोत आणि मोठ्या मताधिक्याने आम्ही त्यांना निवडून देणार असा निर्धार या ठिकाणी आम्ही या ठिकाणी देत आहोत. आणि आम्ही सर्व नारायणजी राणे साहेबांना त्यांच्या विजयासाठी शुभेच्छा देतो.
आज महायुतीच्या माध्यमातून प्रचाराची सुरुवात खऱ्या अर्थाने चालू झाली. महायुतीच्या मधला असलेला कार्यकर्त्यांमधला उत्साह हीच खऱ्या अर्थाने आमच्या विजयाची नांदी होणार. महायुतीचे उमेदवार आदरणीय नारायण राणे साहेब यांना चिपळूण संगमेश्वर या मतदारसंघामधून जास्तीत जास्त मताधिक्य देणं हे आम्हा सर्व युतीतील घटक पक्षांचं मुख्य पहिलं कर्तव्य असणार आहे. आणि मी खात्रीपूर्वक काल भैरवाच्या समोर सांगतो की आम्ही सगळेजण एकत्रितपणे आपल्या चिपळूण तालुका आणि संगमेश्वर तालुका या दोन्ही तालुक्यामध्ये जास्तीत जास्त मताधिक्य देण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहोत आणि महायुतीचा विजय.
चला जाऊ दे, आता भाषण जसं चालू करायचं.
कोणता घेऊ झेंडा हाती?
तुम्हाला नमस्कार आहे.
पावाचा आकारच होत नाही.
बाबा श्री भैरवा श्री केदार नारायण रावणे यांच्या प्रचाराच्या भगवंतासाठी भगवंता नारळाचा आपला ठेवलेला आहे, मान्य करून घ्या. असं त्यांच्या भगवंता ज्या त्यांच्या मनोकामनात भगवंता निवडणूक भगवंता विषय आहे भगवंता, तसं त्यांच्या मनाप्रमाणे ज्या गोष्टी आहेत त्या भगवंता घडू देत. त्याच्यामध्ये काही अडीअडचणी भगवंता दूर करून त्यांच्या भगवंता त्यांच्या पाठीशी उभं राहा, त्यांचं रक्षण करा, त्यांच्या यशाचा मार्ग दाखवा. आलेले विघ्न संकट निर्विघ्नपणे दूर करून त्यांच्या पाठीशी उभं राहा आणि भगवंता प्रचारासाठी आले भगवंताच्या मनासारखा भगवंत आशीर्वाद द्या. सुखाची संपन्न.
बालभैरव महाराज की जय.